थांबा, आता आलाच आहात तर पहिल्यापासून बघा. हॅलो गाईज, मी आशू आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Ar09 Creation या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी चाललो आहे माझ्या फॅमिलीसोबत पीस ऑफ नेचर रिसॉर्टला, जे आहे विरार नवापूर येथे. त्यासाठी आम्ही चर्चगेट स्टेशनवरून विरार लोकल पकडली आणि 1.5 तासांचा ट्रेनचा प्रवास करत आम्ही पोहोचलो विरार स्टेशनला. आम्ही मुंबईहून काही माणसं होती आणि बाकीची विरार स्टेशनलाच भेटणार होती. ठरल्याप्रमाणे सर्व विरारला एकत्र भेटले. विरार वेस्टला बस डेपो आहे, तिथे रिसॉर्टनेच अरेंज केलेली रिक्षा होती. लेडीज फर्स्ट या कायद्याप्रमाणे आधी लेडीजला त्या रिक्षात बसून आम्ही मागच्या रिक्षाला निघालो. इथल्या निसर्गाने त्याच्या सौंदर्याचे छान परिचय करत आम्हाला आमच्या रिसॉर्टपर्यंत पोहोचवले. पोहोचल्यावर आम्ही लगेचच बॅडमिंटनचा खेळ सुरू केला आणि त्यानंतर फुटबॉल. रूमची साफसफाई करायची बाकी होती, त्यामुळे आम्हाला अजूनही रूम मिळाले नव्हते आणि आम्हाला पोहायला जायचं होतं. मग काय, आम्ही सर्व जनरल टॉयलेटमध्ये चेंज करायला गेलो. त्यानंतर निकूने लगेचच थेट पाण्यात सूर मारले. त्याच्या मागोमाग जय आणि जन्मेशसुद्धा गेले. एक किलर स्माईल देऊन गण्यानेसुद्धा पाण्यात उडी मारली. ध्रुव आणि बाकीची मंडळीसुद्धा दबक्या पावलांनी पाण्यात उतरले आणि मस्ती सुरू झाली. 2 तास पोहून झाल्यावर लगेच चेंज करून आम्ही बाहेर निघालो. इथे मला एक विलक्षण स्कूटी दिसली. इथला क्लायमेट खूपच सुंदर होता. एक परफेक्ट फॅमिली प्लेस असे म्हणणेसुद्धा काही चुकीचे ठरणार नाही. आपले महिला मंडळ मस्त झोक्यावर झोके घेत आनंद घेत होते, पण आपली पुरुष मंडळी नाश्त्याची वाट बघून कंटाळले होती. फायनली कुपनं मिळाली आणि नाश्त्यामध्ये होता वडापाव. वडा तितका खास नव्हता, पण सॉस आणि चटणी खूप छान होते. खाऊन झाल्यावर आम्ही निघालो मस्तपैकी गाडीवर एक फेरफटका मारायला. मस्त लाँग ड्राईव्हवर जाऊन आलो. आता आपण बघूया इथल्या राहायची व्यवस्था कशी आहे ते. ही एक मोठी अशी बाल्कनी आहे आणि या बाल्कनीमध्ये टेबल्स आणि चेअर्ससुद्धा आहे. त्यावर तुम्ही इव्हिनिंगला आपल्या फॅमिलीसोबत एक सुंदर टाईम स्पेंड करू शकता. हा हॉल आहे. इथे थोड्या वेळाने मस्त मैफिल रंगणार आहे. ही सीट जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ड्रमला कापून त्यापासून ही सीट तयारी केली आहे आणि मला हे खूपच आवडलं. टाकाऊपासून टिकाऊ याचं एक सुंदर उदाहरण इथे पाहायला मिळतं.
आता आपण बघूया साधना राऊत, अनुराधा मेहर तसेच दिनेश मेहर यांचा डान्स. त्यानंतर आता पाहूया एक यंग लेडीजचा यंग फॅशन शो.
इथे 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 राहू दे, राहू दे. जा मामा जा. हा, ठीक आहे, राहू दे, राहू दे. हा, सगळे जा आता.
एरवी संसारात राबणाऱ्या, व्यस्त असणाऱ्या या बायका त्यांच्यातलं बाईपण विसरून आज मात्र खुशीत दिसत होते. इनके लिए तो एक लाईक बनता है गाईज.
तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला 100 100 पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते.
खऱ्या मैफिलीला तर आता सुरुवात झाली आहे, ते बघा.
10 वाजता मध्ये आम्ही जेवणासाठी ब्रेक घेतला. व्हेजमध्ये पनीर आणि नॉनव्हेजमध्ये चिकन होतं. मी घेतलं नॉनव्हेज. चिकनचा रस्सा खूपच छान होता. जन्मेशने नेहमीप्रमाणे व्हेज घेतलं होतं. मी व्हेजसुद्धा टेस्ट केलं आणि मला तेही खूप आवडलं. जेवून झाल्यावर आम्ही पुन्हा निघालो आमच्या मैफिलीकडे.
मैफिल एवढी रंगली होती की रात्रीचे 3 कधी वाजले काही कळालेसुद्धा नाही. दुसऱ्या दिवसाची सुरुवात मस्त गारवा आणि पावसाने झाली. सकाळी 6 वाजता उठून बाहेर फिरायला जायचं असं ठरलं होतं, पण कसलं काय, 9 वाजले आहेत तरी अजून सर्व झोपून आहेत. थोड्या वेळाने फ्रेश होऊन आम्ही निघालो नाश्त्यासाठी. नाश्त्यामध्ये मिसळपाव आणि पोहे होते. कल्याण मामा खुश होते, कारण ते आधीच बोलले होते की मिसळ असेल तर बरं आहे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना मिसळ मिळाली. रेन डान्समध्ये निकूने कोळी गीतावर आपला सुंदर असा कोळी नृत्याची झलक दिली.
मध्ये सेपरेट घ्या सर. जातो मित्र.
काय मग मंडळी, आहे की नाही नावाला साजेसं असं resort, the peace of nature.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
तू जो एक नजर डाले, जीवन में मरने वाले, अब तेरे अमृत के प्याले, मुझको जीने की आस जगा दे. दे दे प्यार की मंजूरी. बाजार गेला माझा, बाजार गेला माझ्या ओटीचा, गेला माझा ओटीचा.
कुर्ता गेला, कुर्ता गेला आमचे उल्लनचा, पिक्चर गेला आमचे उल्लनचा, पिक्चर गेला.
कुर्ता गेला माझा, कुर्ता गेला माझा उडलांचा, पिक्चर गेला माझा उडलांचा, पिक्चर गेला.
मध्ये मंगलवार. अरे
आमची गाणी इतकी रंगली की बरीचशी दुसऱ्या ग्रुपची मंडळी आमच्यात येऊन सामील झाली. आणि नंतर समजलं की त्यामध्ये एक ताई होत्या, त्या विरारच्या नगरसेविका होत्या आणि त्यांना गाणे इतके आवडले की त्यांनी माईक घेऊन कौतुक करून सर्वांना प्रोत्साहन दिलं.
लाईफ एन्जॉय करा.
हे आमचे मोरेश्वर तांडेल. यांचं वय जरी 50च्या वर असले तरी ह्यांचा डान्स आणि एनर्जी ही 18 वर्षाच्या मुलाप्रमाणेच आहे.
Sunset का टाइम हो, ठंडी ठंडी रेत हो, let's go to party at
खूप सारं एन्जॉय, मजा मस्ती करून आता निघायची वेळ आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.
माझी होणारी हम सफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे shake. Okay, 1, 2, 3, start. The already star. Killing by eyes, TOG gangster. I love to the passion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण, तुझे नखरे हाय पण I like it, like it. तुझं nose pin, earring, eyelashes bling bling, highlight blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ए माझी गर्ल, ए जाने जिगर, ए चमक छल्लो मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला 100 100 पैकी एक नंबर तुझी कंबर.